शिवाजी अप्पा कापटे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमचा हात खाली करा.
जय भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
मोठा हार कुठे? निवडणूक यशस्वीरित्या पार पडली.
नगरपालिका निवडणुकीवरती शिवसेना भाजपाचा भगवा झेंडा फडकला, त्याबद्दल प्रथम मी शिवसेना भाजपाच्या युतीने सर्व मतदारांचे नम्रपणे इथे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा ह्या कळंब नगरपालिकेवरती भगवा फडकल्याबद्दल आम्हाला ह्या जनतेने 20 पैकी 10 ठिकाणी कौल दिलेला आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही नगरपालिका एक आदर्श नगरपालिका होईल अशा पद्धतीने इथं आश्वासित करतो. जाता जाता एकच सांगतो की शिवसेना भाजपा राष्ट्रवादीच्या महायुतीच्या माध्यमातून आमचे सर्वांचे नेते एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास मंत्री आहेत आणि नगरविकास मंत्री असल्यामुळे कळंब नगरपालिकेला निधी कमी पडणार नाही हे तुम्हाला मी शब्द देत आहे.
अध्यक्ष 2200 मताच्या लीडणार.
आणि ह्या नगरपालिका निवडणुकीमध्ये जे आपले शिवसेना भाजपचे नगराध्यक्ष होते ते 2200 प्रकार निवडून आलेले आहे. याचा अर्थ जनतेने शिवसेना भाजपावरती विश्वास व्यक्त केलेला आहे, त्याबद्दल निश्चितपणे पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. ओके, चला.